नमस्कार, आई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस अलिबाग तालुक्यातील आर सी एफच्या भव्य सभागृहात संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये रायबादेवीच्या पदस्पर्शाने पावन झालेलं रावेगाव आणि या रावेगावचे सुपुत्र श्रीमान भास्कर भिवा पाटील यांना महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री सन्माननीय अदितीताई तटकरे यांच्या शुभहस्ते रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस देण्यात आला व सपत्नीक सत्कार देखील करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद देत श्रीमान भास्कर भिवा पाटील यांचे कौतुक केले. सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी व आदी मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कारामुळे श्रीमान भास्कर भिवा पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. आमच्या परिवाराकडून आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्रीमान भास्कर भिवा पाटील यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.